आनंदराव पाटील प्रशालेमध्ये शाहू जयंती उत्साहात साजरी. बेलेवाडी काळम्मा येथील आनंदराव पाटील प्रशालेमध्ये शाहू जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. सामाजिक न्यायाचे अग्रदूत लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज जयंती आहे. राजा असूनही दीनदलित आणि शोषित वर्गाचं दुःख समजून त्यांच्याशी सदैव जवळीक ठेवली. रयतेचे राज्य सत्यात उतरवण्यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं कार्य महान आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षक युवराज जयसिंग लाड हे होते. शाहू महाराजांचे जीवनविषयी रेश्मा खतकर यांनी माहिती दिली, तर स्तुती कांबळे, प्रतीक कांबळे, सई कांबळे, राजनंदिनी देवटणकर, समीक्षा पाटील, शर्विल भापकर, अदिती पाटील, नताशा पाटील, सृष्टी साबळे, सार्थक कांबळे, वेदांगी कापसे, साक्षी पाटील इत्यादी विद्यार्थिनींनी आपली मनोगत व्यक्त केली. सूत्रसंचालन सुप्रिया कोकितकर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी उदय सांगले यांनी बोलकं फलकलेखन केलं होतं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राजेंद्र दिवटणकर, शीतल कांबळे, प्राजक्ता साळवी, हावळ सर, प्रमोद गुरव, सौ वडगुले यांनी प्रयत्न केले. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, Chandgad.